High gear service centre, Kedgaon, Shirur Chauphula रोडचे मालक शुभम सतीश रायसोनी यांच्या वतीने महाराष्ट्र माझाला दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
नमस्ते, मी शुभम सतीश रायसोनी. आपण आत्ता हायगेअर या दुकानात आहोत. केडगाव स्टेशनमध्ये हे दुकान आहे. इथे आपण बाईक सर्व्हिसिंग करतो, प्लस मॉडिफिकेशन, ॲक्सेसरीज, बुलेटला, बाकी जे पण मोठ्या गाड्या आहेत, आपण सगळ्यांचे कामं करतो. राईट फ्रॉम स्प्लेंडरपासून ते मोठी हार्ले डेव्हिडसनपर्यंत आपण काम करतो. KTM असेल, कुठलीही गाडी असो, आपण सगळे काम करतो. प्लस रिस्टोरेशन, मॉडिफिकेशनमध्ये पण आपण एक गेले 7 ते 8 वर्षापासून आपण इथे काम करत आहोत. आत्ता आपल्याकडे दरवेळेस काही ना काहीतरी ऑफर्स वगैरे चालू असतात. हेल्मेट्स आहेत अवेलेबल किंवा दुसरे काय तुम्हाला डिझायनिंगचे सेपरेट्स काय वर्क पाहिजे असेल किंवा एखादं इंट्रेन्सिक वर्क असेल तरी आपण इथे केलं जातं. ॲक्च्युली आपण आज संदर्भात भेटलो आहे की आपला महाराष्ट्र माझा न्यूजचा वर्धापन दिन आहे, तर त्यासाठी माझ्याकडून महाराष्ट्र माझासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्यांचा विस्तार असाच वाढत जावो. आणि आम्ही नियमितपणे त्यांचा पेपर वगैरे, वार्ता सगळ्या बघत असतो. खूप चांगल्या प्रकारे त्यांचा रिव्ह्यू आहे. हीच मी त्यांना शुभेच्छा दिली.